नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका अशा विषयावर चर्चा करणार आहोत जो आपल्या सर्वांनाच जवळचा आहे. आपण सगळेच धावपळीच्या आयुष्यात इतके गुरफटून जातो की दिवसाचा आनंद घेणं विसरून जातो. पण मित्रांनो, आयुष्य हे जगण्यासाठी आहे, अनुभवण्यासाठी आहे, प्रत्येक क्षणाचा आस्वाद घेण्यासाठी आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येक दिवसाचा आनंद कसा घेता येईल यावर 5 महत्त्वाच्या टिप्स देणार आहे. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूयात. 1. दिवसाची सुरुवात सकारात्मकतेने करा. आपल्या दिवसाची सुरुवात कशी होते यावर आपला संपूर्ण दिवस अवलंबून असतो. म्हणूनच दिवसाची सुरुवात ही सकारात्मकतेने करणे अत्यंत आवश्यक आहे. सकाळी लवकर उठून स्वतःला थोडा वेळ द्या. लवकर उठल्याने तुम्हाला स्वतःसाठी अधिक वेळ मिळेल आणि दिवसभरात येणाऱ्या अनेक गोष्टींसाठी तुम्ही मानसिकदृष्ट्या तयार असाल. सकाळी उठल्यावर 10 ते 15 मिनिटे ध्यान करा. ध्यान केल्याने तुमचे मन शांत होईल आणि एकाग्रता वाढेल. दिवसभरात येणारे विचारांचे तुफान शांत होईल आणि तुम्ही अधिक फोकस्ड राहाल. तुमच्या कामावर तुम्ही चांगल्या प्रकारे लक्ष केंद्रित करू शकाल आणि अधिक उत्पादक बनू शकाल. ध्यान केल्याने तुमचा स्ट्रेस देखील कमी होईल आणि तुम्ही अधिक शांत आणि आनंदी राहाल. त्यानंतर काही व्यायाम करा. व्यायामामुळे तुमचे शरीर निरोगी राहील, रक्ताभिसरण सुधारेल, ऊर्जा वाढेल आणि दिवसभर उत्साहाने काम करण्याची ताकद मिळेल. तुम्ही योगासने, जॉगिंग, सायकलिंग किंवा तुम्हाला आवडणारा कोणताही व्यायाम प्रकार करू शकता. व्यायामानंतर थोडा वेळ निसर्गात घालवा. झाडांना पाणी द्या, फुलांचा सुगंध घ्या, पक्ष्यांचे आवाज ऐका. निसर्गाच्या सानिध्यात राहिल्याने तुम्हाला शांतता आणि आनंद मिळेल. निसर्ग हा आपल्याला अनेक गोष्टी शिकवतो. निसर्गाचं निरीक्षण केल्याने आपल्याला जीवनाबद्दल नवीन दृष्टिकोन मिळतो. ज्या गोष्टींसाठी तुम्ही आभारी आहात त्यांची आठवण करा आणि कृतज्ञता व्यक्त करा. आपल्याकडे जे काही आहे त्याबद्दल कृतज्ञ राहिल्याने आपल्याला जीवनातील छोट्या छोट्या गोष्टींचं महत्त्व कळते आणि आपण अधिक आनंदी राहू शकतो. हे करण्याने तुम्हाला सकारात्मक वाटेल आणि तुमचा दिवस चांगला जाईल. 2. कामाच्या दरम्यानही आनंद घ्या. दिवसभर आपण कामात व्यस्त असतो, पण कामाच्या दरम्यानही आपण काही गोष्टी करू शकतो ज्यामुळे आपल्याला आनंद मिळेल आणि आपण उत्साहाने काम करू शकू. तासनतास काम करत राहू नका. दर तासाला थोडा ब्रेक घ्या. सतत काम केल्याने आपले शरीर आणि मन थकते. थोडा वेळ विश्रांती घेतल्याने आपण पुन्हा उत्साहाने काम करू शकतो. या ब्रेकमध्ये तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांशी गप्पा मारू शकता, गाणं ऐकू शकता किंवा फक्त डोळे बंद करून आराम करू शकता. सहकाऱ्यांशी गप्पा मारल्याने तुमचे मन हलके होईल आणि कामाचा ताण कमी होईल. गाणे ऐकल्याने तुमचे मन प्रसन्न राहील. तुम्ही काही मिनिटे पॉवर नॅप देखील घेऊ शकता. कामाच्या दरम्यान थोडा वेळ तुमच्या आवडीच्या कामासाठी काढा. हे काम काहीही असू शकते, चित्रकला, संगीत, लेखन, वाचन. आपल्या आवडीचं काम केल्याने आपल्याला आनंद मिळतो आणि आपण कामात अधिक रस घेऊ शकतो. तुम्ही तुमच्या डेस्कवर एखादी छोटीशी रोपटी देखील ठेवू शकता, त्यामुळे तुमच्या कामाच्या जागेला एक ताजेपणा मिळेल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवल्याने कामाचे वातावरण आनंदी राहते. एकमेकांना मदत करा, एकमेकांचे कौतुक करा आणि एकमेकांशी मोकळेपणाने बोला.
3. दिवसाअखेर आराम आणि विश्रांती घ्या. दिवसाअखेर आपल्याला आराम आणि विश्रांतीची गरज असते. दिवसभर काम केल्यानंतर आपले शरीर आणि मन थकलेले असते. म्हणूनच दिवसाअखेर पुरेशी विश्रांती घेणे आवश्यक आहे. तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवा, त्यांच्याशी गप्पा मारा, खेळ खेळा, जेवण करा. कुटुंबाचा सहवास हा आनंदाचा सर्वात मोठा स्रोत आहे. कुटुंबाबरोबर वेळ घालवल्याने आपल्याला प्रेम आणि आधार मिळतो. तुम्ही कुटुंबासह एखाद्या छान रेस्टॉरंटमध्ये जेवायला जाऊ शकता किंवा घरीच मूव्ही पाहू शकता. तुमच्या मुलांना त्यांच्या अभ्यासात मदत करा किंवा त्यांच्यासोबत गेम्स खेळा. तुमच्या जीवनसाथीशी मनातल्या गोष्टी शेअर करा. तुमचा आवडता छंद जोपासा. हे तुम्हाला तणावमुक्त राहण्यास मदत करेल. छंद जोपासल्याने आपल्याला आनंद मिळतो आणि आपण ताणतणावापासून दूर राहू शकतो. तुम्ही वाचन, लेखन, चित्रकला, संगीत, गायन, नृत्य किंवा तुम्हाला आवडणारा कोणताही छंद जोपासू शकता. छंद जोपासल्याने तुमचा वेळ चांगल्या प्रकारे जाईल आणि तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळेल. दिवसा अखेर चांगली झोप घ्या. चांगली झोप ही आरोग्यासाठी आणि आनंदासाठी खूप महत्त्वाची आहे. पुरेशी झोप घेतल्याने आपले शरीर आणि मन तंदुरुस्त राहते आणि आपण दिवसभर उत्साहाने काम करू शकतो. झोपण्यापूर्वी गरम पाण्याने अंघोळ करा, एखादे छान पुस्तक वाचा किंवा मधुर संगीत ऐका. यामुळे तुम्हाला चांगली झोप लागेल. 4. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा. आपल्या आजूबाजूला अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला आनंद देऊ शकतात. एखाद्या मित्राचा फोन, आवडते जेवण, छान गाणं, सुंदर दृश्य, एखाद्या अनोळखी व्यक्तीची मदत करणे, एखाद्या बाळाचे हसणे, पाळीव प्राण्यांबरोबर वेळ घालवणे, या सर्व गोष्टी आपल्याला आनंद देऊ शकतात. या छोट्या छोट्या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करतो, पण याच गोष्टी आपल्या जीवनात आनंद आणतात. या छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्यायला शिका. एखाद्या मित्राचा फोन आल्यावर त्याच्याशी मन मोकळ्या गप्पा मारा. आवडते जेवण जेवताना त्याचा आस्वाद घ्या. छान गाणं ऐकताना त्याच्या तालावर थिरका. सुंदर दृश्य पाहताना त्याचे कौतुक करा. तुमच्या जवळच्या लोकांना भेट द्या, त्यांच्याशी वेळ घालवा, त्यांच्याशी गप्पा मारा, त्यांना तुमच्या मनातल्या गोष्टी सांगा. तुमच्या आवडीच्या ठिकाणी फिरायला जा, नवीन नवीन ठिकाणे पहा, नवीन लोकांना भेटा, त्यांच्याशी संवाद साधा. या सर्व गोष्टी तुमच्या जीवनात आनंद आणि उत्साह आणतील. 5. स्वतःवर प्रेम करा. स्वतःवर प्रेम करणे आणि स्वतःला स्वीकारणे खूप महत्त्वाचे आहे. स्वतःवर प्रेम केल्याने आपण आत्मविश्वासू बनतो आणि जीवनातील आव्हानांना सामोरे जाण्यास सक्षम होतो. स्वतःच्या चुकांना माफ करा. कोणीही परिपूर्ण नसतो. आपण सगळे चुकतो. म्हणूनच स्वतःच्या चुकांना माफ करा आणि त्यांना विसरून जा. चुकांपासून धडा घ्या आणि पुढे जा. स्वतःला कौतुकास्पद वाटणाऱ्या गोष्टी करा. तुम्हाला काय आवडते ते ओळखा आणि त्या गोष्टी करा. उदाहरणार्थ, तुम्हाला वाचायला आवडत असेल तर पुस्तके वाचा. तुम्हाला गाणी म्हणायला आवडत असेल तर गाणी म्हणा. तुम्हाला नृत्य करायला आवडत असेल तर नृत्य करा. स्वतःला वेळ द्या. स्वतःला वेळ दिल्याने आपण स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे ओळखू शकतो आणि आपल्याला काय आवडते काय नाही हे समजू शकतो. तुम्ही एका शांत जागी बसून तुमच्या विचारांवर लक्ष केंद्रित करू शकता. तुम्हाला आवडणारी गाणी ऐकू शकता किंवा तुमच्या आवडीचे काहीही करू शकता. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. निरोगी आहार घ्या, पुरेशी झोप घ्या आणि व्यायाम करा. तुमच्या मनाची देखील काळजी घ्या. सकारात्मक विचार करा आणि तणावमुक्त राहा. मित्रांनो, आयुष्य हे एकच आहे, ते आनंदाने जगा.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला या विषयावर आणखी काही माहिती हवी असेल तर ते देखील कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि MotivationCha Kida चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.